The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सांगली पालिका आहे की बुलडोझर सरकार? सुतार यांच्या घराचे तोडले कंपाऊंड, पोलीस अधीक्षकांच्याकडे आली तक्रार. याबाबतची अधिक माहिती अशी की संजय नगरमध्ये राहणाऱ्या नंदकुमार सुतार यांच्या जागेसंदर्भात वाद चालू आहे. त्यांची सुनावणी माननीय न्यायालय आणि मंत्रालयात चालू आहे. त्या संदर्भात जैसे थेचे आदेश देखील देण्यात आले आहेत. तसेच सुतार यांनी काही दिवसापूर्वी आमरण उपोषण देखील केले होते. त्यावेळी उपायुक्त वैभव साबळे यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नसल्याचे लेखी आश्वासन देखील दिले होते. परंतु रस्त्याच्या खड्ड्याकडे, अस्वच्छतेकडे व इतर बाबींकडे दुर्लक्ष करणारी महानगरपालिका प्रशासन एवढे सुपर ॲक्टिव्ह झाले की त्यांनी बुधवार दिनांक नऊ एप्रिलला कोणतीही पूर्वकल्पना न देता अगदी उत्तर भारतात आपले राज्य असल्याच्या आविर्भावात थेट बुलडोझर आणला आणि तोडकाम केले. यामध्ये घराचे कंपाऊंड व झाडे तोडून टाकली. यावेळी सुतार यांची पत्नी व आई घरामध्ये झोपल्या होत्या. हा प्रकार समजल्यानंतर सुतार तातडीने घराकडे आले व बुलडोझर थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बुलडोझर थांबवण्यात आला नाही आणि धडाधड तोडकाम सुरू झाले. हा अन्यायाचा पाढा नंदकुमार सुतार यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे लेखी तक्रार देऊन मांडला आहे. महापालिका व अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करा व गुन्हा नोंद करा अशी मागणी त्यांनी केली आहे. तक्रार अर्जात त्यांनी म्हटले आहे की आम्ही राम जानकी मंदिर रोड, संजय नगर, सांगली येथे माझी पत्नी, आई व दोन मुलांसह राहत आहोत. जागेच्या वादासंदर्भात आम्ही वेळोवेळी महानगरपालिका अधिकारी यांना भेटून सदर जागेच्या बाबतीतील सर्व पुरावे दिले आहेत. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी वारंवार विनंती केली आहे. पण महानगरपालिकेने अचानक बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी दुपारी आई, पत्नी व मुले घरात असताना बुलडोझर घेऊन येऊन राहत्या घराचे कंपाऊंड, झाडे पाडले. पालिकेकडे आदेश मागितल्यानंतर उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. शिवसेना उपतालुका प्रमुख विनायक येडके यांनी आदेशाची प्रत मागितली. तसेच बंदोबस्तास आलेल्या पोलीस कर्मचारी यांना देखील प्रत मागितली. कोणालाही प्रत देण्यात आली नाही. अतिक्रमणाच्या नावाखाली कंपाऊंड व झाडे पाडणाऱ्या संबंधित अधिकारी अण्णासाहेब मगदूम व घोरपडे व कर्मचारी यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा, नुकसान भरपाई देण्यात यावी. घर व वाहने असुरक्षित झाली आहेत. तसेच चोरी किंवा घातपात झाला तर याला महानगरपालिकेला जबाबदार धरण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. याबाबत बोलताना श्री नंदकुमार सुतार म्हणाले की आमच्यावरचा अन्याय दूर झाला नाही तर आम्ही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर आत्मदहन आंदोलन करणार आहोत.